नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात काही बाजार समित्यात अपडेट झालेले चना हरभरा बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्यामध्ये चण्याला सर्वाधिक बाजारभाव निघालेला आहे, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील चना हरभरा बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला चना बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा बुलढाणा. कमीत कमी दर 4750 रुपये, जास्तीत जास्त दर 5550 रुपये आणि सर्वसाधारण दर 5100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर 6000 रुपये, कमीत कमी दर 5300 रुपये आणि सर्वसाधारण दर 5488 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेगाव, जिल्हा बुलढाणा, जास्तीत जास्त दर 5475 रुपये, कमीत कमी दर 4900 रुपये आणि सर्वसाधारण दर 5150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर 5400 रुपये, जास्तीत जास्त दर 5900 रुपये आणि सर्वसाधारण दर 5610 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर, जास्तीत जास्त दर 5631 रुपये, कमीत कमी दर 5060 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 5230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ, कमीत कमी दर 5100 रुपये, जास्तीत जास्त दर 5620 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 5305 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर, जिल्हा बुलढाणा, कमीत कमी दर 5060 रुपयापर्यंत या ठिकाणी, जास्तीत जास्त दर 5631 रुपये आणि सर्वसाधारण दर 5230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मोर्शी, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर आहे 5200 रुपये, जास्तीत जास्त दर 5700 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 5360 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नांदुरा, कमीत कमी दर आहे 4800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 5545 रुपये आणि सर्वसाधारण दर 5100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे आर्णी, यवतमाळ जिल्हा, कमीत कमी दर 4850 रुपये, जास्तीत जास्त दर 5516 रुपये आणि सर्वसाधारण दर 5090 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर, जिल्हा यवतमाळ, जास्तीत जास्त दर 5430 रुपये, कमीत कमी दर 5010 रुपये आणि सर्वसाधारण दर 5200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर आहे 5280 रुपये, जास्तीत जास्त दर 5890 रुपये आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, जास्तीत जास्त दर मिळतोय 5910 रुपये, कमीत कमी दर 5350 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव या ठिकाणी चण्याला 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड, नागपूर जिल्हा, कमीत कमी दर आहे 5200 रुपये, जास्तीत जास्त दर 5850 रुपये आणि सर्वसाधारण दर 5430 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी, जिल्हा यवतमाळ, जास्तीत जास्त दर 5355 रुपये, कमीत कमी दर 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर 5100 20 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा. जास्तीत जास्त दर मिळतोय 5890 रुपये, कमीत कमी दर आहे 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, कमीत कमी दर आहे 5300 रुपये, जास्तीत जास्त दर 5950 रुपये आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. कमीत कमी दर आहे 4890 रुपये, जास्तीत जास्त दर 5500 रुपये आणि सर्वसाधारण दर 5230 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव. असेच शेतमालाचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आणि हवामान अंदाजासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.